SANGLI महापालिका प्रभाग सहामधून अल्लाबक्ष गडेकरी निवडणूक लढवण्यास इच्छुक, अजितदादा पवार यांची भेट घेऊन उमेदवारी मागणी केली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असंघटित कामगार विभाग महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष अल्लाबक्ष गडेकरी हे SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक सहामधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून त्यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन उमेदवारीची मागणी केली आहे. रॉयल हॉल वरळी डोम येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आगामी स्थानिक स्वराज्य संस्था संदर्भात पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडली. यावेळी SANGLI जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते आणि यावेळीच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अजितदादा पवार, सुनील तटकरे यांनी मार्गदर्शन केले. SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकांमध्ये आमदार इद्रिस नाईकवाडी, SANGLI शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ताकदीनं लढण्याचे संकेत देण्यात आले. वॉर्ड क्रमांक सहामधून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले अल्लाबक्ष गडेकरी यांनी अजितदादा पवार यांची भेट घेऊन कामाचा अहवाल सादर केला. दादांनी कार्य अहवाल पूर्ण आढावा घेऊन प्रामुख्याने विचार केला जाईल असं आश्वासन दिलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.